नमस्कार, माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत. तर बघा, आज आहे ना रोज रोज मशनीवर बसून बसून कंटाळा आला, तर चला म्हटलं आज शेतात आहे ना फेरफटका मारून येऊ जरासा. त्याच्यामुळं यांना पण सुट्टी होती, मग आम्ही शेतात आलो आहे. तर बघा, शेतात आहे ना आम्ही म्हणजे आहे जे शेत आहे ते आमचं फक्त सोयाबीन टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडंसं स्व भुईमुग म्हणजे जे जे करतात पावसाळी हंगामी पीक तेच केलं आहे आम्ही. तर मग म्हटलं चला सुट्टी आहे तर जरा फिरून येऊ. काय काय होतं, आपण रोज रोज काम करतो, म्हणजे माझं तर असं होतं मी रोज रोज मशनीवर बसले तर मग कसं रोज रोज तेच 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 ते करून कंटाळा येतो ना. तर मग कधीतरी मग कसं थोडंसं हिरवं खूप छान वातावरण आहे, तर मग म्हटलं चला फिरून आल्यानंतर इतकं फ्रेश वाटलं ना तुम्हाला काय सांगतो. तर मग त्याच्यामुळं मग मी आता ठरवलं, म्हटलं हप्त्यातून एक दिवस तरी मग असं शे शेतातून असं आहे ना थोडासा फेरफटका मारून म्हटलं यायचा. तर मग त्याच्यामुळं थोडंसं काम पण होतं, म्हणजे बांधांना बांधांना खूप मोठं गवत वाढलं आहे, तर त्या गवतावरती औषध पण मारायचं होतं, कारण आपल्याला शेतातून म्हणजे फिरायला बांधांनीच जावं लागतं ना, त्याच्यामुळं मग फिरायला जमत नाही शेतातून फिरल्यापेक्षा. तर मग बघा इथं आहे ना हे आमचं शेत आहे, छोटंसं शेत आहे आणि तिथं टोटली सोयाबीन केलेली आहे. तर मग खूप छान वाटतं आणि कधीतरी असं म्हणजे थोडंसं चेंज वाटतं, कारण कसं आहे माझं रोजचं रुटीन कसं आहे, सकाळी आवरल्यानंतर आहे ना मुलींचं डबा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मग यांचा पण डबा वगैरे वगैरे झाला का माझं काम काय असतं, मी नेहमी ब्लाऊज कटिंग, ड्रेस कटिंग आणि मशनीवर शिलाईचं काम असतं. आणि मग ते रोज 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 तेच तेच ना, तर मग थोडंसं चेंज हा हप्त्यातून एक दिवस तरी हा चेंज करत जायचा. त्याच्यामुळं मग मी त्यांच्या हे मला आणत नव्हते, तू नको येऊ म्हणे, काय नाही दोन दोन चारच शिकारे भरतील औषध मारायचं. म्हटलं नाही मला थोडंसं चेंज पाहिजे, म्हणून मग मी त्यांच्याबरोबर फिरायला आले. तर बघा असं इतकं छान वातावरण आहे ना आणि खूप फ्रेश वाटतं, त्याच्यामुळं पण हप्त्यातून एक दिवस का होईना पण मग बाहेर घराच्या बाहेर फिरायला जायचं. मग आम्ही आलो फिरायला, म्हणजे म्हटलं चला बघून पण येऊ, फेरफटका पण मारून येऊ आणि जे काम थोडंसं होतं ते पण मग म्हटलं करून येऊ. तर बऱ्याच मैत्रिणी अशा असतात, एक रुटीन काम असतं म्हणजे महिलांचं प्रत्येकीचंच, माझंच नाही म्हणत मी, प्रत्येकीचंच असं असतं, घरातलं आवरता आवरता बाहेरचं पण करायचं असतं ॲडजस्ट, सगळ्याच गोष्टी ॲडजस्ट करायच्या असतात. माझ्या बाबतीत तर तसंच होतं, माझं घरातलं आवरून झाल्यानंतर मला माझे कस्टमर म्हणजे याचं ब्लाऊज ह्या दिवशी द्यायचं आहे, त्याचं ब्लाऊज त्या दिवशी द्यायचं आहे, ते हे आपली रोजची ॲडजस्टमेंट असते आणि ते आपलं काम आहे. आपण ते काम कशासाठी करतो तर ते आपण दोन पैसे मिळवण्यासाठी करतो हो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या तब्येतीची पण तेवढीच काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळं मग काय करायचं तर हप्त्यातून एक दिवस का होईना चेंज म्हणून थोडंसं बाहेर फिरायला जायचं असं. तर मग बघा माझ्या व्हिडिओला म्हणजे असं तुम्हाला जर रुटीनचे व्हिडिओ आवडतील तर मला म्हणजे कमेंट करून सांगा, मी डेली रुटीनचे पण व्हिडिओ टाकल, कारण रोज रोज डिझाईन करणं मला जमत नाही.
तर इथं बघा, इतकं छान वाटलं ना, म्हणजे असं खूप फ्रेश वाटतं शेतात गेल्यानंतर. आम्ही रोज रोज नाही शेतात जात, कारण यांना पण सुट्टी नसते आणि मला एकटीला शक्य होत नाही. त्याचबरोबर माझ्याकडं खूप सारे ब्लाऊज असतात. तर मग इथं सगळं काय गेल्यानंतर आमचं नेहमीचं रुटीन काय असतं, शेतात गेल्यानंतर प्रत्येक कानाकोपरा व्यवस्थित बघून घ्यायचा, चहूबाजूने फिरून घ्यायचं आणि मग नंतरून जे काम असेल ते करायचं. हा आम्ही गेल्यानंतर हा आमचा नेहमीचा असतं हे असं. तर बघा इतकं छान वातावरण आहे ना, खूप सुंदर, सगळीकडे मस्त हिरवं हिरवं आणि खूप मस्त फ्रेश वाटतं. असं काम केलं तरी पण असं वाटत नाही का आपण दमलो आहे असं. त्याच्यामुळं मग तर इथं बघा यांना तणनाशक मारा इतकं छान ना फ्रेश एकदम मस्त वाटतं. नदीला पण म्हणजे अगोदरच मारायची होती, पण नदीला गढूळ पाणी होतं, मग त्याच्यामुळं पण मग आता खूप मस्त फ्रेश पाणी आहे. मग म्हटलं चला मारू मारू औषध मारून घेऊ. तर इथं बघा नदीला इतके झाडच झाड आहे, सगळीकडं मस्त हिरवंच हिरवं, खूप सुंदर आणि पाणी वाहतंय असं मस्त धबधबा, लय भारी वाटतं. त्याच्यामुळं मग मी नेहमी एक चक्कर आमचा असतोच. हे आमचं शेत छोटंसं पण मस्त आहे, सगळं काही छान आहे. तर मग चला पुन्हा आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत चला बाय.